विद्यादान करणाऱ्या विद्या मंदिरात चोरी होत असेल तर खरोखर ही खेदाची बाब आहे. आमच्या नेताजी सुभाचचंद्र बोस माध्यमिक विद्यालयात सर्व वर्गखोल्या, शिक्षक स्टाफ रूम, मुख्याध्यापक रूम तसेच सर्व वर्गखोल्यांचे लॉक तोडून सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरट्यांनी लंपास केले. विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण, शैक्षणिक शिक्षण देण्यासाठी आपण या उपकरणांचा वापर करत असतो, परंतु हे साहित्य चोरीला गेल्याने शाळेच्या नुकसानाबरोबरच विद्यार्थ्यांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. अशा तालुक्यातील अनेक शाळांचे या चोरट्यांनी नुकसान केलेलं आहे. त्याचप्रमाणे माध्यमिक विद्यालयांना कोणत्याही प्रकारचे सरकारी निधी दिला जात नाही. सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून माध्यमिक विद्यालयांना मुख्याध्यापकांच्या प्रयत्नातून जे काही साहित्य मिळते ते सुद्धा चोरी करून लंपास केले जात आहे. आणि माझे पोलीस यंत्रणेला एकच विनंती आहे की याचा शोध लावून कठोरातली कठोर शिक्षा या चोरांना व्हावी ही विनंती करते.
असं आहे का?
त्याने सेम कटर वापरलाय सोगावच्या शाळेमध्ये.
तेच आहे, त्याच आहे तीच टोळी आहे. अरे तीच टोळी आहे घे, तीच आहे.